राजापूर एसटी आगारातील एका एसटी चालकाला प्रवाशांनी चांगलाच हिंग दाखवला. सायंकाळी उशिरापर्यंत या चालकाच्या विरोधात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू होते. प्रवाशांच्या जीविताशी खेळणाऱ्या त्या चालकावर कडक कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांतून होत आहे. घडले असे की राजापूर येथील एसटी आगारातून सायंकाळी 5 वाजता राजापूर ते आंबोळगड जाण्यासाठी एसटी बस सुटली. जवाहर चौक येथून एसटी वळून पुन्हा राजापूर डेपोमध्ये गेली. या दरम्यान या बसमधील चालक योग्य पद्धतीने गाडी चालवत नसल्याचे प्रवाशांच्या निदर्शनास आले. त्यांनी चालकाला गाडी एसटी आगारात नेण्यास सांगितले, मात्र त्या चालकाने प्रवाशांशी वाद घातला. यावेळी चालकाला गाडीतून खाली उतरण्यात आले, मात्र त्याला धड चालताही येत नव्हते. त्यामुळे प्रवाशांनी अखेर ही बाब आगारातील अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर संबंधित अधिकारी आणि प्रवाशांनी संबंधित चालकाला राजापूर पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर सायंकाळी उशिरापर्यंत त्याच्या विरोधात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान याच चालकाला रत्नागिरी आगारातूनही याच कारणामुळे काढून टाकण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. कोणत्याही चालकाने असे कृत्य करणे चुकीचे आहे, कारण प्रवाशांचा जीव हे चालकाच्या हातात असतो. मंडळी, या घडलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.